देवशयनी एकादशीच्या पुढं विवाह, जावळ, गृहप्रवेश आदी सर्व मंगल कार्यासाठी चातुर्मास त्याज्य आहे आणि त्यासाठीच 2 दिवस आधी म्हणजे भडली नवमीच्या दिवशी आपण कुठलंही मंगल कार्य मुहूर्त न तपासता पार पाडू शकतो. वर्षातील 3.5 मुहूर्तांइतकंच या तिथीला सुद्धा महत्त्व प्राप्त आहे. वर्षातील विशेष 3.5 मुहूर्तांइतकीच महोत्तम असलेली भडली नवमीची तिथी, पण आपण तिला कांदा नवमी म्हणून तिचा दर्जा अगदीच घसरून टाकलेला आहे. आषाढ महिन्यातला शेवटचा दिवस म्हणजे दीप अमावस्या, ज्याला आपण दिव्याची आवस म्हणून सुद्धा ओळखतो. इतक्या या अशा उज्ज्वल दीप अमावस्येचं दुर्भाग्य आहे की तिची नवीन ओळख गटारी अमावस्या अशी झालेली आहे. भडली नवमी आणि आषाढी अमावस्येचा कांदा नवमी आणि गटारी अमावस्या असा उल्लेख आपल्या शास्त्र पुराणात किंवा कुठल्याही संवत्सरात केलेला आपल्याला कधीच आढळणार नाही. काळानुरूप आपल्या सणासुदींची रूपरेषा बदलली पाहिजे, नक्कीच बदलली पाहिजे, पण त्याच्याने आपल्या सणांचं, आपल्या धर्माचं स्वरूप जे आहे ते अपग्रेड झालं पाहिजे, डाऊनग्रेड होता कामा नये.